हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे हॉटेल स्टाईल मिक्स व्हेजची भाजी. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी 1 वाटी बीन्स याप्रमाणे कट करून थोडासा वाफवून घेतला आहे. 1 वाटी बेबी कॉर्न आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. 1 वाटी गाजर उभा चिरून घ्यायचा आहे. 1 वाटी शिमला मिरची, 1 वाटी फ्लॉवर व 2 कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे व कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे चिरलेले वापरलेले आहेत. आता कांदा छान लालसर झाला आहे. याच्यामध्ये आपल्याला 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आता हे सर्व 2 ते 3 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे हे सर्व आता छान लालसर असं भाजून तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता यातील टोमॅटो आता छान सॉफ्ट झाला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ व हे थंड करण्यासाठी ठेवून देऊ. इथे मी मिक्सरचा भांडा घेतला आहे. त्यात 10 ते 12 काजू आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. याप्रमाणे पावडर करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण थंड झालं आहे, हेही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तूप घालायचा आहे व आपण ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. या भाजीमध्ये मी जो कांदा घातला आहे त्यातील कांदा मी पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे. आता या भाज्या आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुपाऐवजी बटर वापरलं तरीही चालेल. थोडंसं मीठ घालायचं आहे. आता या भाज्या आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घ्यायच्या आहेत. यातील कांदा ट्रान्सपरंट झाला पाहिजे इतपत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. या भाज्या आपल्या परतवून झालेल्या आहेत. आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये या भाज्या काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 तमालपत्र घालायचे आहेत. 1 चमचा जिरे घालायचे आहेत व आपण जे मिक्सरला वाटण तयार केलं आहे ते घालायचं आहे. आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे वाटण छानपैकी परतलेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे कोरडे मसाले घालून घेऊ. 2 चमचे आपल्याला धने पावडर घालायची आहे.
1 चमचा जिरा पावडर वापरायची आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे व 2 चमचे आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तर हे 1 ते 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काजू पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान तेल सुटत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी फ्रेश क्रीम घालायची आहे. आपल्याकडे क्रीम नसेल तर घरी दूध उकळल्यानंतर जी साय निघते ती वापरली तरीही चालेल. इथे मी अर्धा वाटी दुधावरची साय घेतलेली आहे, ती घालणार आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे व 1 ते 2 मिनिटे आपल्याला हे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मसाला छान परतलेला आहे, याला तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण परतवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हा मसाला या सर्व भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भाज्या परततेवेळी सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता या सर्व भाज्या या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती एक ताट झाकून आपल्याला ही भाजी 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. यातील भाज्या आपण परतवून घेतल्या आहेत, त्याच्यामुळे ही भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही. आपण ही भाजी 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे व ही भाजी आपली शिजून तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली ही हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज भाजी बनून तयार झाली आहे. ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मिक्स व्हेज भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.